प्रिय बंधू भगिनींनो, आज मी मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय 16वा वचन 13 ते 19 यावर चिंतन करत आहे. पेत्र घोषित करतो की येशू हा मशीहा आहे. मत्तेच्या शुभवर्तमानातील या उतार्यात पेत्र येशू हा मशीहा आहे असे घोषित करतो. मी येशू हा मशीहा आहे या पेत्राच्या घोषणेवर माझे चिंतन जी येशूवरील तिच्या विश्वासासाठी रक्तसाक्षी झाली त्या कार्थेजच्या विबिया परपेटुआच्या प्रेरणादायी कथेने सुरू करू इच्छितो. जेव्हा तिचा मृत्यू 7 मार्च 203 रोजी रक्तरंजित मनोरंजनाच्या कार्थाजिनियन रिंगणाच्या भिंतीत झाला, तेव्हा विबिया परपेटुआ ही सुमारे 22 वर्षाची एक तरुणी होती. ख्रिश्चन धर्मात एक धाडसी विश्वास ठेवणाऱ्या परपेटुआबद्दल आपल्याला जी माहिती आहे त्यासंबंधीचे दस्तऐवज आपल्याला माहिती देतात की तिने तिच्या कृतींवर भीतीचे वर्चस्व जास्त होऊ दिले नाही. तिचा आणि तिच्या साथीदारांचा अंत सुरुवातीच्या ख्रिश्चनांच्या अनेक हौतात्म्यांप्रमाणेच, ज्यांनी यावेळी उत्तर आफ्रिकेतील कार्थेजवर कब्जा केला होता, त्या रोमन लोकांनी आयोजित केला होता. परपेचुआ आणि तिच्या साथीदारांच्या हौतात्म्याच्या आदल्या रात्री दुसऱ्या दिवशी रिंगणात प्राण्यांनी हल्ला केल्यानंतर तलवारीने वार करून मृत्यूदंड देण्यात येणाऱ्या कैद्यांची थट्टा करण्याची आणि त्यांना पाहण्याची संधी रोमन अधिकाऱ्यांना देण्यात आली होती. त्याऐवजी परपेचुआच्या अनुयायांचा एक गट, ज्यामध्ये तिची गुलाम फेलिसिटी हिचा समावेश होता, त्या रोमनांच्या हास्यात सामील झाल्या. जेव्हा येशू फिलिप्पैच्या कैसरिया भागात आला तेव्हा त्याने त्याच्या शिष्यांना विचारले, लोक मनुष्याचा पुत्र कोण आहे असे म्हणतात? त्यांनी उत्तर दिले, काही जण बाप्तिस्मा करणारा योहान असे म्हणतात, तर काही जण एलिया म्हणतात आणि काही जण यिर्मया किंवा संदेष्ट्यांपैकी एक म्हणतात. पण तुमचे काय? त्याने विचारले, तुम्ही मी कोण आहे असे म्हणता? शिमोन पेत्राने उत्तर दिले, तू मशीहा, जिवंत परमेश्वराचा पुत्र आहेस. येशूने उत्तर दिले, योनाच्या पुत्रा शिमोन, तू धन्य आहेस, कारण हे तुला मांस आणि रक्ताने नाही तर माझ्या स्वर्गातील पित्याने प्रकट केले आहे.
लोक मनुष्याचा पुत्र कोण आहे असे म्हणतात? येशूने त्याच्या शिष्यासह कैसरिया फिलिप्पैच्या प्रदेशात आला तेव्हा हा प्रश्न विचारला होता. आपल्या सभोवतालचे लोक आपल्याबद्दल काय विचार करतात हे जाणून घेणे ही आपली मानवी उत्सुकता आहे. आपल्याला लोकांकडून आपले मूल्यांकन व्हायला आवडते आणि आपण काय करत आहोत आणि आपल्या जीवनात आपण जे चांगले करतो त्याबद्दल आपली प्रशंसा व्हावी असे आपल्याला वाटते. येशू देखील शेवटी मानव होता, जरी तो दैवी होता. म्हणून इतर मानवांप्रमाणेच मानवी व्यक्ती म्हणून त्याला देखील लोक त्याच्याबद्दल काय विचार करत आहेत हे जाणून घ्यायचे होते. त्याला त्याच्या प्रश्नांची काही सामान्य उत्तरे मिळतात. काही जण सांगतात की बाप्तिस्मा करणारा योहान, काही एलिया आणि काही यिर्मया संदेष्ट्या किंवा संदेष्ट्यांपैकी एक. येशूला ही उत्तरे मिळाली, पण त्या उत्तराने त्याचे समाधान मात्र झाले नाही. त्याला ज्यावर तो त्याचे सर्व चर्च बांधणार होता आणि ज्याला तो स्वर्गाच्या राज्याच्या चाव्या देणार होता त्या पेत्राकडून आणखी काहीतरी हवे होते. म्हणून तो पेत्राला एक अतिशय वैयक्तिक प्रश्न विचारतो, तुझे काय? त्याने विचारले, तुला मी कोण आहे असं वाटते? आता पेत्र येशूबद्दल लोक काय म्हणत होते ते उद्धृत करूनच सुटू शकला नाही. त्याला येशूबद्दल त्याचे मत काय होते या प्रश्नाचे उत्तर अंतःकरणापासून द्यावे लागणार होते. पेत्र उत्तर देतो, तू मशीहा, जिवंत परमेश्वराचा पुत्र आहेस. हे पेत्राचे येशूबद्दलचे विश्वासाचे विधान होते, फेथ स्टेटमेंट होते. आपण येशूचे शिष्य म्हणून आपल्याला देखील येशूच्या तुम्हाला कोण म्हणतोस या प्रश्नाचे आपले वैयक्तिक उत्तर द्यावे लागेल. आपण खरोखरच आपल्या जीवनात चिंतन करून या प्रश्नाचे उत्तर दिले आहे का? आपण येशूबद्दल काय विचार करतो? दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे आपल्यासाठी येशू कोण आहे? वेगवेगळ्या लोकांकडे या प्रश्नाचे वेगवेगळे उत्तर आहे. काहीसाठी येशू त्यांचा मित्र आहे, काहीसाठी त्यांचा तारणहार आहे किंवा त्यांचा मार्गदर्शक आहे किंवा त्यांची शक्ती आहे किंवा ज्याच्याकडे ते अडचणीत असताना जाऊ शकतात किंवा ज्याची उपस्थिती त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी किंवा अपयश, परीक्षा आणि दुःख सहन करण्यास धैर्य देते असा कोणीतरी म्हणून ते येशूकडे पाहतात. येशूला आपल्यासाठी वरीलपैकी फक्त एका शक्यतांपुरते मर्यादित ठेवण्याची गरज नाही. तो आपल्यासाठी वरील सर्व गोष्टी किंवा वरीलपैकी दोन किंवा अधिक शक्यता असू शकतो.
येशूला आपला वैयक्तिक प्रभू आणि तारणारा मानण्याचे परिणाम. जेव्हा आपण घोषित करतो की येशू हा आपला वैयक्तिक प्रभू आणि तारणारा आहे, तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की एक, आपण असा विश्वास धरतो की येशू हा प्रभू आहे, म्हणजेच येशू हा परमेश्वर आहे. दोन, आपण असा विश्वास धरतो की येशू जगाचा तारणारा आहे. तीन, आपण असा विश्वास धरतो की जरी येशू संपूर्ण जगासाठी प्रभू परमेश्वर आणि तारणारा आहे, तरी आपल्यासाठी तो एक वैयक्तिक प्रभू परमेश्वर आणि तारणारा देखील आहे. चार, आपला असा विश्वास आहे की आपण आपला वैयक्तिक प्रभू परमेश्वर आणि तारणारा म्हणून येशूला निवडल्याबद्दल आणि येशूने ते मान्य केल्याबद्दल येशूचे सदैव आभारी असले पाहिजे. पाच, आपला असा विश्वास आहे की आपण येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्याकडे सोपवलेले मानवजातीला वाचवण्याचे त्याचे ध्येय मिशन पूर्ण करण्यात त्याने आपल्यावर सोपवलेली भूमिका पार पाडण्याचा प्रयत्न करून त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. सहा, आपला असा विश्वास आहे की आपण प्रार्थना केली पाहिजे आणि आपल्यासाठी परमेश्वराची इच्छा समजून घेतली पाहिजे आणि परमेश्वर पित्याच्या इच्छेनुसार आपले जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि सात, आपला असा विश्वास आहे की या जगात आणि दैनंदिन जीवनात ज्यांच्याशी आपण संपर्क साधतो त्यांच्यासाठी आपण येशूचे प्रतिनिधी असले पाहिजे. हे चिंतन वाचणाऱ्या किंवा या चिंतनाचा व्हिडिओ पाहणाऱ्या तुमच्यापैकी प्रत्येकाने अशी कल्पना करावी की येशू तुम्हाला तोच प्रश्न विचारत आहे, म्हणजे तुम्ही मला कोण म्हणता? आणि येशूच्या या प्रश्नावर चिंतन आणि प्रार्थना केल्यानंतर तुमचे उत्तर येशूला देण्याचा प्रयत्न करा. एकदा आपण येशू आपल्यासाठी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर अंतिम केले की येशूशी असलेले आपले नाते वैयक्तिक आणि कायमचे बनेल. येशूसोबतचे आपले नाते वैयक्तिक आणि कायमचे झाल्यानंतर येशू आपल्याला काही विशिष्ट कार्य आपल्यावर सोपवेल, ज्याप्रमाणे त्याने पेत्राला, त्याने येशूला तो मशीहा जिवंत परमेश्वराचा पुत्र असल्याचे घोषित केल्यानंतर एक निश्चित असे कार्य दिले. येशूने पेत्राला सांगितले, आणि मी तुला सांगतो की तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी माझी ख्रिस्त सभा म्हणजे चर्च बांधीन आणि अधोलोकाचे दरवाजे त्यावर मात करणार नाहीत. मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन. तू पृथ्वीवर जे काही बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि तू पृथ्वीवर जे काही सोडशील ते स्वर्गात सोडले जाईल. आपल्याला माहीत आहे की पेत्राने येशूने त्याच्यावर सोपवलेले एक कार्य स्वीकारले आणि जे काही करायचे होते ते करून आणि वाटेत आलेल्या सर्व त्रास, वेदनादायक परिस्थिती, अडचणी आणि त्याग आणि दुःख स्वीकारून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
आपल्यालाही आपल्या जीवनात पेत्राचे अनुकरण करावे लागेल आणि येशू हा आपला वैयक्तिक प्रभू, परमेश्वर आणि तारणारा आहे हे घोषित केल्यानंतर आपल्याला सहन करावे लागणारे सर्व त्रास, वेदनादायक परिस्थिती, अडचणी, त्याग आणि दुःख स्वीकारावे लागेल. मी डोरोथी मे स्टँग, 7 जून 1931 ते 12 फेब्रुवारी 2005 यांच्या हृदयस्पर्शी कथेने हे चिंतन संपवू इच्छितो. ती अमेरिकेत जन्मलेली ब्राझिलियन कॅथलिक नन आणि रक्तसाक्षी होती. 2005मध्ये ॲमेझॉन बेसिनमधील पारा येथील अनापू येथे तिची हत्या करण्यात आली. गरीब लोकांच्या आणि पर्यावरणाच्या वतीने स्टँग स्पष्टपणे बोलली होती आणि यापूर्वी तिला लाकूडतोड करणारे आणि जमीन मालकांकडून जीवे मारण्याच्या धमक्यासुद्धा मिळाल्या होत्या. आभारी. Thank you.